जय महाराष्ट्र मित्रांनो, आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्याचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी आलो आहे ड्रीम you auto मॉलमध्ये. तुम्ही माझ्या बॅक साईडला ड्रीम you auto मॉलचं बोर्ड वगैरे पाहू शकता. ड्रीम you auto मॉलचा जो स्टॉक आहे खूप मोठा.
तर मित्रांनो,
मित्रांनो, ड्रीम you auto मॉलमध्ये तुम्हाला छोटी लक्झरी गाडी सुद्धा भेटणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही हा बॅक साईडचा स्टॉक पाहू शकता, हा स्टॉक पाहू शकता, खूप मोठा असा स्टॉक आहे. बट ह्या स्टॉकमधून मी सगळ्यात जास्त जी रिक्वायरमेंट होती CNG गाडीसाठी आणि LPG गाडीसाठी, म्हणजे इको, मारुती सुझुकीचे इको. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मारुती सुझुकीच्या दोन इको गाड्या दाखवणार आहे. एक आहे CNGमध्ये तर दुसरी आहे LPGमध्ये. तर चला मित्रांनो, व्हिडिओला करूया सुरुवात. बट व्हिडिओ सुरू करण्याआधी ज्यांनी कोणी आतापर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आणि व्हिडिओ पाहत असेल तर त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे ज्यावेळी व्हिडिओ मी अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मित्रांनो, बघूया CNG गाडी. तर मित्रांनो, तुमच्या रिक्वायरमेंटच्या हिशोबाने मी दोन CNG गाड्या शोधल्या आहेत. दोन नाही आहे, एक CNG एक LPG. ही जी गाडी आहे LPGमध्ये, ही जी आहे CNGमध्ये. तर MH 16 पासिंगमधली गाडी LPGवर आहे. सिल्वर कलरमध्ये गाडी आहे. गाडीची टॉप अशी कंडिशन आहे. टायर बी न्यू असे टायर फिटेड आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एक वेळ गाडी मी मधून दाखवतो, त्यानंतर आपण ह्या गाडीच्या डिटेलवरती येऊ. तर हे आहे बॅक सीट कंडिशन, तुम्ही पाहू शकतात. बॅक सीटला बरेच 2 3, इथे 2, समोर 2, 1 2 3 4 5 6 7, 7 सीटर अशी गाडी आहे. मध्ये स्पेस वगैरे आहे, तुम्ही इथं काही सामान वगैरे ठेवू शकतात, बॅग वगैरे लगेज तुमचं. तर गाडी आतमधनं तुम्ही पाहू शकता, खूप छान अशा कंडिशनमध्ये मित्रांनो. हे फ्रंटचा लुक. तर ओव्हरऑल गाडी आतमधनं खूप छान अशा कंडिशनमध्ये. तुम्ही या गाडी बघा, चालवा. गाडीची टायर कंडिशन बी छान अशी आहे. MH 16मध्ये गाडी आहे.
आता आपण ह्या गाडीच्या डिटेलवरती येऊ. तर भाऊ, हे जे LPG model आहे कधीचं आहे?
ये 2012 का है,
2012चं मॉडेल आहे. Owner second owner अशी गाडी आहे.
second owner,
किलोमीटर किती चालली आहे?
किलोमीटर 78,000।
78,000 किलोमीटर गाडी रन झालेली आहे मित्रांनो. गाडीचा ऑफर काय ठेवला आहे?
ये 2,75,000।
तर मित्रांनो 2,75,000 रुपये ह्या गाडीचा ऑफर आहे. गाडी खूप छान अशा कंडिशनमध्ये. जर तुम्हाला ही गाडी लोनवर खरेदी करायची असेल तर तुम्हाला फक्त 75,000 ते 1 लाख रुपये डाऊन पेमेंट करून ही गाडी मिळू शकते.
तो फिर
तर 1 लाखने मिनिमम तुम्हाला 75,000 रुपये डाऊन पेमेंट करून ही गाडी लोनवरती उपलब्ध करून मिळेल. तर ही होती LPG MH 16मधली. तर नेक्स्ट गाडी जी आहे ती CNGमध्ये MH 03मध्ये सिल्वर कलरमध्ये गाडी आहे. ही गाडी बी टॉप अशा कंडिशनमध्ये. ह्या गाडीची टायर कंडिशनचं सांगायचं झालं तर 85% फ्रंट <coughs> आणि बॅकचे जे टायर आहे ते नवीन असे टायर याच्यामध्ये फिटेड आहे. गाडीवर कुठेही तुम्हाला डेंट वगैरे दिसणार नाही आहे. क्लीन अशी गाडी आहे, साफसुथऱ्या कंडिशनमध्ये. आता आतमधनं गाडी पाहू. तर हे बॅक सीट कंडिशन 7 सीटर ना, तर आपण दोन्ही गाड्या ज्या आहे मित्रांनो त्या 7 सीटरमध्ये चांगली अशी कंडिशन आहे. खाली स्पेस वगैरे आहे, चांगला बॅग वगैरे लगेज वगैरे ठेवायला. हे फ्रंट लुक वगैरे गाडीचा, ओव्हरऑल गाडी चांगल्या कंडिशनमध्ये. आता आपण ह्या गाडीच्या डिटेलवरती येऊ. 2012ची गाडी आहे. 2,65,000 रुपये यांनी ह्या गाडीचा ऑफर दिलेला आहे आणि 2,65,000 हा ऑफर आहे मित्रांनो. ज्या गाड्या मी तुम्हाला दाखवल्या त्याचं जे प्राईस सांगितलं तो ऑफर आहे. जर तुम्हाला गाडी पसंत आली तर त्याच्यामध्ये कमी केली जाईल. आणि तुम्ही जर ही गाडी लोनवर खरेदी करायचा विचार करत असाल तर तुम्हाला शोरूमला व्हिजिट देऊन 75,000 रुपये मिनिमम डाऊन पेमेंट करून ही गाडी लोनवर उपलब्ध करून देतील. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण अशा दोन गाड्या दाखवल्या आणि हा व्हिडिओ शॉर्टकटमध्ये आणि छोटासा एक व्हिडिओ आहे, बट CNGची जी रिक्वायरमेंट होती त्याच्यासाठी मी ह्या गाड्या शोधल्या आणि ह्या गाड्या तुमच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतोय. तर दोन्ही गाड्या जे आहे, एक LPG एक CNG, आणि डाऊन पेमेंटवर जर गाडी खरेदी करायची असेल लोनवरती तर मिनिमम कमीत कमी 75,000 रुपये तुम्हाला डाऊन पेमेंट करून ह्या गाड्या मिळतील. तर ओव्हरऑल मित्रांनो आजचा व्हिडिओ जो होता इको गाड्याबद्दल होता. नेक्स्ट व्हिडिओ आपण बरेच शूट करणार आहोत. इथं एर्टिगा आहे, स्विफ्ट डिझायर आहे, स्कॉर्पिओ आहे, रेनॉल्ट डस्टर आहे, स्कॉर्पिओ आहे, त्याच्यानंतर ही मिनी लक्झरी गाडी आहे, स्विफ्ट आहे आणि वरच्या साईडला खूप मोठा असा स्टॉक आहे. तर सगळे एक एक करून व्हिडिओ येतील, तर तुम्ही व्हिडिओसोबत चॅनलसोबत राहा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी ह्या स्पॉटला कोणकोणते व्हिडिओ शूट केले. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इथं स्टॉप करतोय. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र मित्रांनो.